सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांना अटक केल्यानंतर तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांच्या कारनाम्याची माहिती सर्वत्र बाहेर येताना दिसून येत आहे. त्यांनी पदभार घेतल्यानंतर त्यांच्या सर्व कारभाराची, अर्थव्यवहाराची चौकशी करण्याची मागणी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे करणार असल्याची माहिती सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये केलेली आहे. यावेळी ते म्हणाले की तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांनी पदभार स्वीकारल्यानंतर सर्व मर्यादा सोडून काही गोष्टी केलेल्या आहेत आणि त्या गोष्टी ह्या धक्कादायक आहेत. कोणतेही काम पैसे घेतल्याशिवाय होत नसल्याचे नागरिक आणि विविध उद्योगात काम करणाऱ्यांनी संजय काका यांच्याकडे तक्रार केलेली आहे. आयुक्त शुभम गुप्ता यांचा कारभार हा अतिशय भ्रष्टाचाराने बरबटलेला असा आहे. त्यांनी जिल्हा बँकेसह इतर संस्थांना देखील सोडलेले नाही. शुभम गुप्ता यांच्या व्हॉट्सअप कॉलची चौकशी करावी, त्यामधून भ्रष्टाचार किती झालेला आहे हे समोर येईल. ते फाईल का थांबवत होते, अडवणूक का करत होते, बांधकाम व्यावसायिक, व्यापारी आदींना त्रास झाला, त्यांनी अनेकांचे शोषण करण्याचाही प्रकार येथे घडलेला आहे, परंतु तो खपवून घेतला जाणार नाही. त्यामुळे गुप्ता यांची चौकशी करण्याची मागणी माजी खासदार संजय काका पाटील हे करीत आहेत.
त्यांच्या महापालिकेच्या त्या कारभाराची चौकशी व्हावी. अतिशय अर्थपूर्ण व्यवहार झालेले आहेत अशा माहित्या समोर येत आहेत. तेव्हा अँटी करप्शननं या बाबतीमध्ये निश्चितपणानं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांना भेटून ही चौकशी करावी मागणी करतोय. त्याच्यामध्ये मर्यादा सोडून लक्ष्मण रेषा पार करून ज्या काही बाबी कानावर यायला लागलेल्या आहेत ते अतिशय धक्कादायक माहिती आहे. काही पत्रकार मित्रांनी यामध्ये पुन्हा शंका व्यक्त केल्या की महापालिकेतले काही माणसं बदल्यापर्यंत कुणाला आणायचं, कोण करायचं, फिक्सिंग करायचं, तेव्हा याही बाबतीमध्ये आपण थोडं लक्ष घाला अशी यामध्ये मागणी केली. ती निश्चितपणानं माहिती घेतो. हा जिल्हा तसा ऐतिहासिक जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये खूप मोठे मोठे नेते या जिल्ह्यानं दिलेले आहेत.
तेव्हा सामान्य माणसाला त्याचं कुठंतरी जीवन असह्य करणारं किंवा त्याच्या नरड्याला नख लावणं किंवा शोषण करणं समाजाचं, असे प्रकार जर होत असतील तर निश्चितपणानं आम्ही ते खपवून घेणार नाही. आणि म्हणून याविषयी त्यांच्या कारभाराची चौकशी करा ही मागणी केली. दुसरी मागणी की इतके पाऊस पडले की त्या पावसामुळं द्राक्ष बागायतदार, डाळिंब बागायतदार, फळबागवाले, पालेभाज्यावाले आणि जिरायत शेतकरी सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे. कालच्या पावसानं सुद्धा काही ओढ्याकाठीला इतका मोठा पाण्याचा प्रवाह आला, गावात पाणी शिरलं, जनावरं काही गेली वाहून, याही माहिती समोर येत आहेत. तेव्हा या शेतकऱ्यांना निश्चितपणानं शासनानं त्वरित पंचनामे करून त्यांना शासनानं भरीव अशी मदत करावी ही मागणी करण्यासाठी आम्ही भेटतोय आणि ती मागणी करून आम्ही वर निवेदनही देऊन मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पालकमंत्र्यांना ते निवेदन देऊन ती याही बाबतीमध्ये राज्य सरकारचा दिलासा शेतकरी वर्गाला मिळावा ही मागणी या निमित्तानं केलेली आहे.